ऐ शरणागत वैरी वधूवर वीरवराभयदायकरे त्रिभुवनमस्तकशूलविरोधि शिरोधि कृतामलशूलकरे दुमी दुमी तामरदुन्दुभिनादमुहुर्मुखरीकृतदिङ्निकरे जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. युद्धात शरण आलेल्या शत्रूंच्या स्त्रियांच्या श्रेष्ठ अशा वीरपतींनासुद्धा अभयदान देणारा असा तुझा हात आहे. तुझ्या एका हातात स्वच्छ आणि दिव्य असा शूल आहे, जो जगाच्या मस्तकावर शोभून दिसत आहे. त्याच्याशी जे विरोध किंवा स्पर्धा करतात त्यांची छाटलेली मस्तके तुझ्या तळ हातावर आवळ्याप्रमाणे शोभून दिसत आहेत. तुझा विजय झाला असताना देवगण आपली अमर अशी दुंदुभी वाजवून विजयोत्सव, आनंदोत्सव साजरा करतात. त्यावेळी त्या नादाने दाही दिशा दुमदुमून जातात. अशा केसांची अत्यंत सुंदर रचना असलेल्या हे गिरिकन्ये, तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. तुझा जय जयकार असो.